घोडबंदर रोड इथे एम एम आर डी A महानगरपालिकेसह विविध यंत्रणांची कामे मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. सदरची विकास कामे अगदी संथ गतीने सुरू असल्यामुळे याचा मोठ्या प्रमाणात त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. प्रचंड वाहनांची वर्दळ असलेल्या ह्या रस्त्यावर मेट्रोसह घोडबंदर सेवा रस्ता मुख्य रस्त्यात विलिनीकरणाचे काम, उड्डाणपूल व त्यावर पडलेले खड्डे, उघडी गटारे, विविध ठिकाणी केलेले खोदकाम ह्यामुळे रस्त्याची दुरवस्था झाली असून वाहतूक कोंडीमुळे प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत असल्याने जनतेतून नाराजी व्यक्त होत आहे. याबाबत प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली घोडबंदर रोड येथील आनंदनगर नाका इथे लक्षवेधी निषेध आंदोलन करण्यात आले. ह्या आंदोलनाला माजी मंत्री आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड, धर्मराज पक्षाचे अध्यक्ष राजन राजे यांच्यासह विविध संघटनांनी उपस्थित राहत पाठिंबा दिला. या आंदोलनाबाबत मुख्यमंत्र्यांना द्यायचे निवेदन भारतीय जनता पक्षाचे आमदार निरंजन डावखरे यांनी आंदोलनस्थळी येऊन स्वीकारले, तसेच आपल्या भावना मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवू असे आश्वासन देखील दिले. यावेळी बोलताना चव्हाण म्हणाले की मेट्रो मार्गासाठी व कारशेडसाठी लागणाऱ्या जमिनीचे भूसंपादनामध्ये झालेला विलंब ह्यामुळे कारशेडची निर्मिती नाही. बऱ्याच ठिकाणी मेट्रोचे पिलर्स उभारलेले नाही. मेट्रो स्टेशनचे अपूर्ण असलेली कामे, उभ्या केलेल्या पिलर्स व न टाकलेले गर्डर अशा अनेक अपुऱ्या व त्रुटीजन्य कामामुळे अनेक वर्ष रखडलेले मेट्रोचे काम नजीकच्या काळात देखील मार्गी लागणार नाही असे एकंदर परिस्थितीनुसार दिसून येते.
को इस बात के लिए कांग्रेस का साथ देना चाहिए कि हम आपकी आवाज को लेकर के सदन से लेकर सड़क तक के निकलेंगे.
तसेच गर्दीच्या वेळात बंदी असतानाही अवजड वाहनांना शहरात दिलेला प्रवेश, वाहतूक पोलीस व ट्रॅफिक वॉर्डन यांची कमतरता, शहरातील चालू असलेली बेकायदा प्रवासी वाहतूक, ट्रक टर्मिनस, बस डेपो यासारख्या सुविधांचा अभाव, कंत्राटदाराकडून होणारे अटी शर्तीचे उल्लंघन, महानगरपालिका व M M R D A यांच्या माध्यमातून सुरू असलेल्या कामावर देखरेख ठेवण्यासाठी तज्ज्ञ अधिकाऱ्यांचा अभाव या सर्व गोष्टी वाहतूक कोंडीला कारणीभूत ठरत आहेत व ह्यामुळे मागील दहा ते पंधरा वर्षात अनेक लोकांना अपघातात आपले प्राण गमवावे लागले आहेत. वारंवार पाठपुरावा करूनही प्रशासनाने केले दुर्लक्ष व कामातील हलगर्जीपणा ह्यामुळे ही कामे रखडली असल्याने नागरिकांची प्रचंड गैरसोय होत आहे. ह्यामुळेच आम्हाला रस्त्यावर उतरावे लागले असे सांगत प्रशासनाच्या भूमिकेचा तीव्र निषेध केला. प्रशासकीय यंत्रणेने तातडीने त्यांच्या मागण्यांची दखल घेतल्यानंतर पाच तासानंतर निषेध आंदोलन मागे घेण्यात आले. परंतु आजच्या आंदोलनातून प्रशासनाने सकारात्मक पावले उचलून योग्य त्या उपाययोजना केल्या नाहीत तर आम्हाला उग्र आंदोलन छेडावे लागेल असा इशाराही ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी दिला. आंदोलनादरम्यान उपस्थित पदाधिकाऱ्यांनी प्रशासनाच्या विरोधात प्रचंड घोषणाबाजी करत रोष देखील व्यक्त केला. या आंदोलनात ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह भालचंद्र महाडिक, राजेश जाधव, प्रदीप राव, रमेश इंदिसे, महेंद्र म्हात्रे, रवींद्र कोळी, उमेश कांबळे, निशिकांत कोळी, स्मिता वैती, संगीता कोटल, शीतल आहेर, शिल्पा सोनोने, हिंदूराव गळवे, अजिंक्य भोईर, स्वप्नील कोळी, उमेश सिंग, श्रीकांत गडिलकर, अंजनी सिंग, निलेश पाटील, वसीम सय्यद, राजू शेट्टी, यासीन मोमीन, जयेश परमार, नुशीद शेख ह्याच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सरकारचं करायचं काय? एकनाथ शिंदे जागे व्हा, प्रताप सरनाईक जागे व्हा, एकनाथ शिंदे जागे व्हा, प्रताप सरनाईक जागे व्हा. या सरकारचं करायचं काय? पहिले लढे ते गोरो से, पहिले लढे ते गोरो से. घोडबंदर वासियांना न्याय मिळालाच पाहिजे, घोडबंदर वासियांना न्याय मिळालाच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? पहिले लढे ते गोरो से. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. घोडबंदरचा विकास झालाच पाहिजे, घोडबंदरचे रस्ते झालेच पाहिजे, मेट्रोचे काम पूर्ण झालेच पाहिजे, काम चुकार अधिकाऱ्यांवर कारवाई झालीच पाहिजे, काम चुकार ठेकेदारांवर कारवाई झालीच पाहिजे, भ्रष्टाचाराची चौकशी झालीच पाहिजे. लक्ष द्या, अरे सरनाईक लक्ष द्या, लक्ष द्या, प्रताप सरनाईक लक्ष द्या, एकनाथ शिंदे लक्ष द्या, अरे मस्के साहेब लक्ष द्या, अरे मस्के साहेब लक्ष द्या. या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? पहिले लढे ते गोरे, पहिले लढे ते गोरो से. अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी. राहुल गांधी संघर्ष करो, राहुल जी संघर्ष करो, घोडबंदर वासिया संघर्ष करो, घोडबंदर वासिया संघर्ष करो. अरे कोण म्हणता देणार नाही, अरे कोण म्हणता देणार नाही, अरे कोण म्हणता दे.
दूर झालीच पाहिजे, वाहतूक कोंडी दूर झालीच पाहिजे. ठाणे काँग्रेसच्या एकजुटीचा, ठाणे काँग्रेसच्या एकजुटीचा, ठाणे काँग्रेसच्या एकजुटीचा.
ठाणे काँग्रेसच्या वतीने या इकडे विक्रांतजी चव्हाण यांनी घोडबंदर रस्त्याच्या संदर्भातलं एक आंदोलन घेतलं होतं. त्यांनी या संदर्भातली मलाही माहिती दिली होती आणि सांगितलं होतं की आपण माननीय मुख्यमंत्र्यांकडे हे निवेदन ठाणेकर म्हणून पोहोचवणं गरजेचं आहे. या दृष्टिकोनाने काँग्रेसचा हा निवेदन मी स्वीकारलेला आहे. निश्चितपणे येत्या अधिवेशनामध्ये माननीय फडणवीस साहेबांच्या दृष्टिकोनाने आम्ही हा विषय त्यांच्यासमोर मांडू आणि ठाणे म्हणून ठाणे या दृष्टिकोनाने हा विषय निश्चितपणे सोडवला जाईल. कारण ज्यावेळेस ठाणे हा विषय येतो, ठाण्याचा आत्तापर्यंतचा हा एक संस्कार राहिलेला आहे की ठाण्याच्या विकासासाठी प्रत्येकजण आपले राजकीय जोडे बाजूला ठेवून सगळ्या ठाणेकरांसाठी एकत्र येत असतात. हे संस्कार जपण्याचं काम आज आम्ही सगळेजण एकत्रित या इकडे करत आहोत.
ठाणे शहरातील घोडबंदर रस्त्याची निर्मिती ही ऐतिहासिक आहे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये नागला बंदरवरती तटबंदी किल्ला शिवाजी महाराज आणि पेशवा यांच्या काळात उभारला गेला होता. त्यानंतर आलेल्या इंग्रज सरकारने या रस्त्याचं महत्त्व ओळखून या रस्त्याचा विकास केला. हा रस्ता हा महाराष्ट्रातील मुंबईतील बॉम्बे डॉक जे बंदर आहे त्याला आणि गुजरातचं पोरबंदर आणि नाशिककडे जाणारा प्रमुख रस्ता म्हणून गणला जायचा, म्हणून ह्या रस्त्याचं विकसन इंग्रज सरकारने केलं. येणाऱ्या काळामध्ये इंग्रज सरकारने आणि त्यानंतर पंडित नेहरूंनी या घोडबंदर भागाचं औद्योगिकरण क्षेत्र म्हणून घोषणा केली आणि या भागामध्ये जवळजवळ चाळीस पन्नास मोठे मोठे उद्योग या घोडबंदरच्या आजूला आणि बाजूला आजूबाजूच्या परिसरात दिले गेले. त्यानंतर तुम्ही बघाल या घोडबंदरच्या पूर्वेकडे भूमिपुत्र राहतात, खाडीचा भाग आहे. भूमिपुत्रांसाठी महाराष्ट्राच्या आणि केंद्र सरकारने, पंडित नेहरूंच्या केंद्र सरकारने, यशवंतराव यशवंतरावांच्या महाराष्ट्र सरकारने यांना रेती उत्खनन आणि मासेमारीच्या व्यवसायाला परवानगी दिली. त्याचप्रमाणे पंडित नेहरूंनी आणि इंदिराजींनी या पश्चिमेकडे जो डोंगर आहे त्याला नॅशनल पार्क म्हणून त्याची घोषणा केली आणि वन्य जीव प्राणी यांच्यासाठी एक संजय गांधी नॅशनल पार्कची निर्मिती केली. या या गोष्टीला काही वर्ष गेल्यानंतर या भागाचं जे औद्योगिकरण आहे ते जोरात असताना त्यानंतर सरकारने या जागेचा आणि या भागाचं महत्व ओळखून I to R, industries to residential, कारण का उद्योग आजारी पडायला लागले, या भागातली वर्दळ वाढायला लागली आणि उद्योगांना दुसरी जागा वाड्याला डी झोन करून इथल्या उद्योग औद्योगिकरणाचं रहिवास रूपांतर करण्यात आलं, I to R करण्यात आलं. आणि मग मोठे मोठ्या व्यावसायिकांनी इथल्या इमारती, इथल्या जागा घेतल्या, कंपन्या विकत घेतल्या, त्याचबरोबर भूमिपत्रांनी पुत्रांनी स्वतःची डेव्हलपमेंट सुरू केली, काही जमिनी त्या बिल्डरना दिला. आणि आज तुम्ही बघाल तर लाखोच्या संख्येने ह्या घोडबंदर भागाचा विकास आणि या घोडबंदर भागामध्ये जनता राहिली. आणि नवीन ठाणे म्हणजे बोरिवलीकडनं येणारं ठाणं, गुजरातकडनं येणारं ठाणं, नाशिककडनं येणारं ठाणं आणि ठाण्यातून येणारं ठाणं या घोडबंदर भागात विसावलेलं आहे. याचीच गरज ओळखून शरद पवारांच्या सरकारने एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या घोडबंदरच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा विषय हाती घेतला आणि मग येणाऱ्या महायुतीच्या सरकारमध्ये मनोज जोशींच्या काळामध्ये चंद्रशेखर साहेबांच्या रूपाने या घोडबंदरचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालं आणि मोठे मोठे बिल्डर हिरानंदानी वगैरे ह्या ठिकाणी विसावले. त्यानंतर आमचे सन्माननीय माजी अध्यक्ष कैलासवासी आमचे नेते ज्यांची प्रेरणा घेऊन आम्ही हे आंदोलन करतोय, त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने एक मोठं आंदोलन उभं केलं. त्या आंदोलनाला सेवा रस्ता म्हणून आंदोलन गणलं जायचं, गणलं गेलं होतं आणि सर्व्हिस रोडची निर्मितीची मागणी बाळकृष्ण पूर्णेकरांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने केली. पुढे केडीलालांच्या रूपाने जे नगर अभियंता होते त्यांनी हा प्रस्ताव महासभेत मांडला आणि हा प्रस्ताव महासभेत मनोहर गाढवे जेव्हा महापौर होते त्यांच्या काळात हा प्रस्ताव मंजूर झाला आणि ह्या सर्व्हिस रोडची निर्मिती झाली. पुढे सगळं ओळखल्यानंतर, ह्या रस्त्याचं महत्व समजल्यानंतर मनमोहन सिंगांच्या सरकारने विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि पर्यायाने पृथ्वीराज बाबांच्या नेतृत्वाखाली मेट्रोची घोषणा या ठाण्यामध्ये केली. ती मेट्रोची घोषणा भूमिगत होती, परंतु येणाऱ्या सरकारने दोन हजार चौदा साली जेव्हा भाजप सरकार आलं तेव्हा त्यांनी भूमिगत मेट्रो सोडून वरची मेट्रो चालू केली. आणि तुम्ही बघाल दोन हजार तेरा चौदा पासून ही मेट्रोचं काम सुरू आहे. अद्याप मेट्रोचं काम पूर्ण तर सोडाच, अर्ध्यावरही आलेलं नाही. यांचं स्वतःचं कचखाऊ धोरण, या ठाणे महानगरपालिकेचं कचखाऊ धोरण, या ठाणे महानगरपालिकेचं असलेलं दुर्लक्ष आणि या सरकारने ठेकेदारांच्या मर्जीने केलेलं हे काम, हे काम जे दिलं होतं ते पहिलं अनिल अंबानीला दिलं होतं. अनिल अंबानी हा डबकाईला आलेला होता, त्यामुळे हे काम रखडलेलं होतं. तुम्ही या कामाचं बघाल, ज्यावेळेस आर ए राजीवनी घोषणा केली होती की आनंदनगर चेकनाक्यापासून घोडबंदरपर्यंत ट्रॅम दिली जाईल, महासभेत घोषणा केली होती. त्यावेळेस याच मंत्री आहेत ते म्हणाले होते मुंगेरीलाल के स्वप्ने, मुंगेरीलाल के सपने म्हणजे कधी न पूर्ण होणारे सपने. आमची आज ही घोषणा आहे ही सुद्धा मुंगेरीलाल के सपने म्हणून याचा हे करावा. और एक बेहोश मारवाडी, दोन हजार बारा पासून हे चार वेळा आमदार झाले, पालकमंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, यांचे मेट्रो काय पूर्ण करू शकले नाहीत. बिल्डर लोकांना हाताशी धरून बिल्डर लोकांचे फ्लॅट्स विकले जावे म्हणून फक्त मेट्रोच्या कलर मारून ठेवलेत. मेट्रोचे गर्डर्स नाहीत, मेट्रोचे पिलर्स नाहीत, मेट्रोची कारशेड नाही, मेट्रोचे रेल्वे स्टेशन नाहीत आणि लोक तात्काळ बसलेत. रस्त्यांची अवस्था बघा. या रस्त्यां या रस्त्यांसाठी मध्यंतरी मुख्यमंत्र्यांनी सहा हजार साडेसहा हजार कोटी ठाण्याला आणले, परंतु तुम्ही बघाल त्याच्यामध्ये टेंडरमध्ये भ्रष्टाचार झाला आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने यांचे टेंडर्स रद्द केले, एल एन टी ला दिलं. त्यामुळे इथे तुम्ही बघाल या घोडबंदर रस्त्यावरील जे खड्डे पडलेले आहेत, या सेवा रस्त्यावरील जे खड्डे पडलेले आहेत, लोकांना जीव मुठीत घेऊन चालावा लागतो. दोन हजार बारा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत हजारो लोकांचे जीव या या घोडबंदर रस्त्यावर अपघाता दरम्यान गेलेले आहेत. आणि त्यामुळे या सर्व बाबींचा आज तुम्ही बघाल वाहतूक पोलिसांचं कंबरडं मोडतं, अवजड वाहनं या मेट्रो ह्या घोडबंदर रस्त्याला पर्यायी रस्ता केलेला नाही अजून.
लक्षवेधी आंदोलनानंतर पुढचं पाऊल काय?
उतरणार अधिवेशनाच्या काळामध्ये आम्ही आझाद मैदानावर जाऊन भेटणार, वेळ पडल्यास आम्ही पी एल करणार.